नमस्कार, मी ऍडव्होकेट माधव. आजच्या एपिसोडमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आज या नवीन एपिसोडमध्ये वक्फ बोर्ड म्हणजे काय, केंद्र सरकारच्या प्रस्तावित वक्फ बोर्ड सुधारणांना विरोध का होतोय याच्या बाबतीत चर्चा करणार आहोत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकार वक्फ बोर्ड अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णव या कायद्यात सुधारणा करण्यासाठी संसदेत विधेयक सादर करण्याच्या तयारीत आहे. नुकत्याच झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत चाळीस सुधारणांवर चर्चा करून ह्या प्रस्तावाला मंजुरी देण्यात आली आहे. ह्या सुधारित विधेयकाला अनेक विरोधी पक्षांनी आणि काही संघटनांनी विरोध दर्शविला आहे. वक्फ बोर्ड म्हणजे काय, या विधेयकाला विरोध का केला जातोय, याचाच हा सविस्तर आढावा आज आपण घेणार आहोत. त्यामुळे स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण पहा. आता वक्फ म्हणजे काय? अल्लाह आणि इस्लामांच्या नावावर धर्मदायाच्या हेतूने दान केलेली संपत्ती म्हणजे वक्फ होय. ही संपत्ती मालमत्तेच्या स्वरूपात स्थावर आणि जंगम अशा दोन्ही स्वरूपाची असू शकते. मुस्लिम कायद्याद्वारे मान्यताप्राप्त धार्मिक किंवा धर्मदाय हेतूसाठी मालमत्तांचे कायमस्वरूपी समर्पण म्हणजे वक्फ. मुस्लिमांसाठी पवित्र, धार्मिक किंवा धर्मदाय ठरत असलेल्या कोणत्याही परोपकारी कारणासाठी ही संपत्ती दान केलेली असू शकते. एखाद्या मालमत्तेचा दीर्घ कालावधीसाठी धार्मिक किंवा धर्मदाय हेतूसाठी वापर केला जात असल्यास ती वक्फ बोर्डाची संपत्ती मानल्या जाऊ शकते. ह्या संपत्तीचा, ह्या मालमत्तेचा वापर सामान्यतः शैक्षणिक संस्था, दफनभूमी, मस्जिदी आणि निवारागृहे चालवण्यासाठी केला जातो. वक्फसाठी मालमत्ता देणाऱ्या व्यक्तीला आपली मालमत्ता परत घेता येत नाही. कायद्याने त्या मालमत्तेला कायम वक्फची मालमत्ता म्हणून संरक्षण मिळते. अशा जमिनी आणि मालमत्तेवर नियंत्रण ठेवण्यासाठी वक्फ बोर्ड तयार करण्यात आले. या जमिनीचा गैरवापर आणि अवैध मार्गाने तिची विक्री थांबवण्यासाठी वक्फ बोर्डाची निर्मिती करण्यात आली आहे. सध्या एक केंद्रीय वक्फ बोर्ड आणि बत्तीस राज्य वक्फ बोर्ड आहेत. वक्फ कायदा काय आहे? वक्फचे नियम करणारा पहिला कायदा ब्रिटिश राजवटीत एकोणीसशे तेवीस मध्ये लागू करण्यात आला. त्याला मुसलमान वक्फ कायदा एकोणीसशे तेवीस असे नाव देण्यात आले होते. स्वतंत्र भारतात एकोणीसशे चोपन्न मध्ये प्रथमतः वक्फ कायदा करण्यात आला. त्यावेळी केंद्रीय वक्फ परिषदेची स्थापना करण्यात आली. त्यावेळी वक्फ बोर्डाचे अधिकार मर्यादित होते. मात्र एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये नरसिंहराव सरकारने एकोणीसशे चोपन्नचा वक्फ रद्द करीत नवीन वक्फ कायदा मंजूर करण्यात आला, ज्याने वक्फ बोर्डाला व्यापक अधिकार दिले. वक्फ बोर्ड अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णव नुसार जर एखादी संपत्ती कोणत्याही उद्देशाशिवाय पवित्र धार्मिक मानली गेली तर ती वक्फची संपत्ती आहे अशी मानली जाते. वक्फ बोर्डाने कोणत्याही जमिनी किंवा मालमत्तेवर हक्क सांगितल्यास ती जमीन मालकाने वक्फ बोर्डाला द्यावी लागते. त्याविरोधात तो न्यायालयात दरवाजे ठोठावू शकत नाही. वक्फच्या अपील न्यायाधिकरणाकडे जावे लागते.
वक्फच्या अधिकरणाने न्यायाधिकरणाने दिलेला निकाल हा अंतिम असतो, त्याला कोणत्याही न्यायालयात आव्हान देता येत नाही. एकोणीसशे चोपन्नच्या नियमानुसार वक्फ बोर्ड कोणत्याही खाजगी जमिनीवर दावा करू शकत नाही. मात्र ही जमीन खाजगी आहे की सार्वजनिक आहे हे ठरविण्यासाठी जमीन मालकालाच कागदपत्रे सादर करावी लागतात. सुधारित वक्फ विधेयकात काय आहेत नेमक्या तरतुदी ते आपण आता पाहूयात. वक्फ बोर्डाच्या कामकाजात अधिक उत्तरदायित्व आणि पारदर्शकता सुनिश्चित करण्याच्या हेतूने केंद्र सरकार एकोणीसशे पंच्याण्णवच्या कायद्यात सुधारणा करण्यासाठी संसदेत विधेयक सादर करण्याच्या तयारीत आहे. वक्फ बोर्ड संस्थांमध्ये महिलांचा समावेश अनिवार्य करण्यात येणार आहे. दुरुस्त्या सादर करण्यापूर्वी सरकारने सुधारणेसाठी सूचना गोळा करण्यासाठी विविध मुस्लिम विचारवंत संघटनांचा सल्ला घेतला आहे, असे सरकारचे म्हणणे आहे. वक्फ बोर्डाच्या अधिकारावर मर्यादा घालण्याची शक्यता असलेल्या ह्या दुरुस्ती प्रथम राज्यसभेत सादर केल्या जाणार आहेत. वक्फ बोर्डांना संपत्ती पडताळणी करावी लागणार असून त्याचा लेखाजोखा सादर करावा लागणार आहे. जर संपत्तीचा गैरवापर होत असेल तर ते थांबविले जाणार आहे. वक्फ बोर्डाने दावा केलेल्या मालमत्तेचे विवाद मिटवण्यासाठी आणि गैरवापर झालेला टाळण्यासाठी नवीन पडताळणी केल्या जाईल. जिल्हा दंडा जिल्हा दंडाधिकारी मालमत्तेमध्ये सहभागी होऊ शकतात. वक्फ बोर्डाच्या कथित मनमानी अधिकाराविषयी व्यापक चिंतेतून हा कायदा तयार करण्यात आला असल्याचे बोलले जात आहे. दोन वर्षापूर्वी तामिळनाडू वक्फ बोर्डाने संपूर्ण तिरुचरणी गावाच्या मालकीचा दावा केला होता. तेथे अनेक वाद आणि गैरवापराचे दावे सोडविण्यासाठी हे विधेयक मांडण्यात येणार आहे, असा दावा करण्यात आला आहे. आता वक्फ बोर्डाकडे सध्या किती संपत्ती आहे? तर वक्फ बोर्डाकडे दोन हजार एकोणीस पर्यंत चार लाख एकर जमीन होती, जी काही वर्षात दुप्पट झाली. दोन हजार तेवीस मध्ये अल्पसंख्याक मंत्रालयाने लोकसभेत सांगितले होते की डिसेंबर दोन हजार बावीस पर्यंत वक्फ बोर्डाकडे एकूण आठ लाख पासष्ट हजाराहून अधिक मालमत्ता असून नऊ पॉईंट चार लाख एकर जमिनीवर वक्फ बोर्डाचा अधिकार आहे. वक्फ बोर्डाच्या मालकीच्या बहुतांश जमिनीवर मदरसे, मस्जिदी आणि दफनभूमी आहेत. रेल्वे आणि कॅथोलिक चर्चनंतर वक्फ बोर्ड हे तिसऱ्या सर्वात मोठ्या जमिनीचे मालक आहेत. वक्फ बोर्डाच्या सुधारित विधेयकाला अनेक राजकीय पक्षांनी आणि मुस्लिम संघटनांनी विरोध केला आहे. मुस्लिमांचे हक्क हिरावून घेण्याचा प्रयत्न केंद्र सरकार करत असल्याचा आरोप समाजवादी पक्षाचे प्रमुख अखिलेश यादव यांनी केला. तर भाजपचा विभाजनाचा राजकारणावर विश्वास आहे. वक्फ बोर्ड मजबूत करण्याऐवजी ते त्यात हस्तक्षेप करत असल्याचा आरोप माकप खासदार आमरा राम यांनी केला. सरकारला वक्फ बोर्डावर पकड हवी, वक्फची मालमत्ता ताब्यात घ्यायची आहे, त्यामुळे या विधेयकाला जोरदार विरोध करू असे अखिल भारतीय मुस्लिम लीगचे ई टी मोहम्मद बशीर यांनी सांगितले आहे. नवे विधेयक धर्म स्वातंत्र्याच्या विरोधात असून केंद्र सरकारला वक्फ बोर्डाची स्वायत्तता काढून घ्यायची आहे, असा आरोप एमआयएमचे प्रमुख असदुद्दीन ओवैसी यांनी केला आहे. ह्या विधेयकाला जोरदार विरोध झाल्यानंतर भाजपनेही त्याला प्रत्युत्तर दिले आहे.
रावोला सरकार पारदर्शकतेवर चालते, जे घोटाळेबाज आहेत तेच पारदर्शकतेवर आक्षेप घेऊ शकतात, भाजपचे खासदार संजय जयस्वाल यांनी सांगितलं आहे. वक्फ कायद्यात होऊ घातलेले प्रमुख बदल नेमके कोणते आहेत तर ते आपण पाहूया. दुरुस्ती विधेयकाच्या उद्दिष्टे आणि कारणामध्ये केलेल्या वक्फच्या व्याख्येनुसार किमान पाच वर्षे इस्लामाचे पालन करणाऱ्या आणि अशा मालमत्तेची मालकी असलेल्या कोणत्याही व्यक्तीने दिलेली देणगी म्हणजे वक्फ होय. प्रस्तावित दुरुस्ती कायद्यात वक्फच्या जमिनीचे संरक्षण करण्याचे अधिकार अतिरिक्त आयुक्ताकडून काढून घेऊन ते अधिकार जिल्हाधिकारी किंवा उपायुक्तांना दिले आहेत. या कायद्यानुसार केंद्रीय वक्फ परिषद आणि राज्यस्तरीय वक्फ बोर्डातले दोन प्रतिनिधी हे बिगर मुस्लिम असावेत. नवीन दुरुस्ती कायद्यामध्ये बोहरा मुस्लिम आणि आगाखानी मुस्लिम समुदायाला स्वतंत्र वक्फ बोर्ड स्थापन करण्याची परवानगी दिलेली आहे. वक्फची नोंदणी केंद्रीय पोर्टल आणि डेटाबेसद्वारे केली जाईल. ह्याच पोर्टलवर वक्फच्या मालमत्तेची देखभाल करणाऱ्या मुतावलींना हिशोब सादर करावा लागेल. त्याचबरोबर ज्या मालकाचे निव्वळ उत्पन्न पाच हजार रुपयापेक्षा कमी आहे त्यांच्यासाठी वक्फ बोर्डातील मुतावलीचे वार्षिक योगदान सात टक्क्याहून पाच टक्के करण्यात आलं आहे. एखादी मालमत्ता ही वक्फ अंतर्गत येते की नाही हे ठरवण्याचा वक्फ बोर्डाचा अधिकार काढून घेण्यात आला आहे. वक्फ कायद्यात केंद्र सरकारकडून प्रस्तावित असणाऱ्या अनेक बदलांमध्ये टीका केली जाते. दानधर्म ह्या संकल्पनेचं महत्त्व कमी होत असून अतिक्रमण केलेल्या मालमत्तेचा मालक बनवण्यासाठी हे बदल केले जात असल्याची टीका केली जात आहे. आधीपासून अस्तित्वात असणाऱ्या त्रिसदस्यीय वक्फ लवादाची सदस्य संख्या कमी करून दोन करण्यात आली आहे आणि ह्या लवादाचा निर्णय अंतिम असणार नाही. ह्या लवादाने दिलेल्या निर्णयाविरुद्ध नव्वद दिवसाच्या आत उच्च न्यायालयात दाद मागता येणार आहे. सध्याच्या नवीन कायद्याची मर्यादा कायद्याची तरतूद वगळण्याची सोय करण्यात आली आहे. याचा अर्थ असा होतो की बारा वर्षापासून अधिक काळ एखाद्या व्यक्तीकडे वक्फच्या जमिनीचा ताबा असेल किंवा त्याने त्यावर अतिक्रमण केलं असेल तर अशा व्यक्ती ह्या दुरुस्ती विधेयकाच्या आधारे त्या जमिनीचे मालक होऊ शकतात. त्या वक्फच्या कायद्यात कोणत्या चुका होत्या तर के रहमान खान ह्या समितीच्या शिफारसीनुसार एकोणीसशे पंच्याण्णवचा वक्फ कायदा दोन हजार तेरा मध्ये बदलण्यात आला. संयुक्त सदस्यीय समिती आणि राज्यसभेच्या निवड समितीने ह्या बदलाला मान्यता दिली होती. राज्यसभेच्या निवडणूक समितीचे अध्यक्ष हे भाजपचे सदस्य होते. सुप्रीम कोर्टाचे वकील रौफ रहीम यांनी वक्फ बोर्डात सुधारणा करणाऱ्या आणि अशा सुधारणांची वकिली करणाऱ्यांचं मत थोडक्यात मांडलं आहे. बीबीसी हिंदीला दिलेल्या प्रतिक्रियेत ॲडव्होकेट रौफ रहीम म्हणाले की वक्फ कायद्यात मूलभूत बदल करण्याची गरज नाही, पण त्यात काही बदल समाविष्ट करणं आणि वक्फ बोर्डातील भ्रष्ट सदस्यांना तुरुंगात पाठवणं खूप महत्वाचं आहे. या वक्फ कायद्याच्या वैधतेला आव्हान देणाऱ्या एकशे एकोणावीस याचिकाकर्त्यापैकी एका व्यक्तीने या कायद्यातील उणीवाकडे लक्ष वेधलं. राजस्थान येथील आझाद मोहम्मद शहा यांनी न्यायालयाचे दरवाजे ठोठावले, कारण फकीर समाजाची नव्वद बिघा जमीन वक्फ बोर्डाने ताब्यात घेतली होती. शहा यांनी बीबीसी हिंदीला सांगितलं की महाराजांनी चाळीस वर्षापूर्वी फकीर समाजाला चाळीस बिघा जमीन दान केली होती. तसं ताम्रपत्र सुद्धा देण्यात आलं होतं. कायदा आहे पण त्याचं उल्लंघन केलं जातंय.
संसदेतील निवड समिती बदलली नाही तर वक्फच्या मालमत्तेचे मोठे नुकसान होईल. वक्फकडे असणाऱ्या काही जागांची उदाहरणे देत जब्बार खान म्हणाले की ह्या जागा नीट विकसित केल्या तर तिथे मोठ्या प्रमाणात दुकाने बांधली जाऊ शकतात आणि अनेकांना रोजगार उपलब्ध होऊ शकतो. जर तुमच्याकडे दुकान असतील तर तुम्ही सर्व धर्मांच्या व्यक्तीला केवळ रोजगारच देणार नाही तर सरकारला यातून करही मिळू शकतो. आजपर्यंत ऑल इंडिया सजदानशील असोसिएशनचे अध्यक्ष सय्यद नसिरुद्दीन चिस्ती यांनी बीबीसी हिंदीला सांगितलं की मंत्री किरेन रिजिजू यांनी त्यांच्या शिष्टमंडळाला आश्वासन दिलं आहे की त्यांच्या असोसिएशनने केलेल्या स्वतंत्र दर्गा बोर्डाच्या मागणीचा सरकार नक्कीच विचार करेल. सय्यद नसरुद्दीन चिस्ती म्हणाले की बऱ्याच वर्षापासून आमची मागणी प्रलंबित आहे. दर्ग्याकडे मोठ्या प्रमाणात वक्फ मालमत्ता आहेत. आम्हाला आशा आहे की नवीन दुरुस्ती विधेयकातील चर्चेदरम्यान सरकार स्वतंत्र दर्गा बोर्डाचा देखील समावेश करेल. तुम्हालाही वक्फ बोर्ड विधेयकाबद्दल काय वाटतं हे नक्की कमेंट करून कळवा. धन्यवाद.